मी आज महायुतीच्या वतीने मी BJPकडून अर्ज एक केला होता आणि अपक्ष एक भरला होता, पण ते काही आपल्या उदगीरच्या सर्व जनतेच्या आग्रहापोटी मी एक अपक्ष भरला होता. माझे मतदार आणि उमेदवार समजून मी मतदाराच्या जोरावर या सगळ्या आमच्या सर्व जाती धर्माच्या, सर्व गटाच्या, सर्व पक्षाच्या लोकांच्या सांगण्यावरून मी एक अपक्ष भरला होता. म्हणून पक्षाचं हित आणि नेतृत्वाचे आदेश मुख्यमंत्री साहेब, बावनकुळे साहेब यांच्या सूचनेवरून, त्याचबरोबर प्रभारी इथले आपले संभाजी पाटील असतील, आमचे उदगीरचे आमदार बनसोडे साहेब, त्याचबरोबर बसवराजी पाटील जिल्हाध्यक्ष साहेब, अभिमन्यू पवार साहेब यांच्या विनंतीनं मी आज पक्षाच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि अपक्षाचा फॉर्म हे काढून घेऊन पक्षाला सहकार्य करायचं ठरवलं होतं. या सर्व जाती धर्माच्या लोक, मग मुस्लिम असेल, हिंदू असेल, मांगली असेल, सर्व जाती धर्माच्या आशीर्वादाने आतापर्यंत मी राजकारण करत आलेलो आहे, आता करतोय, भविष्यात करतोय, सगळ्याला घेऊन, सगळ्या जाती धर्माला घेऊन करण्याचं यापूर्वी काम केलं, आताही करतोय. पण सगळ्याचा विचार करून, या शहराच्या विकासाचा विचार करून, या शहराच्या सुंदरतेबद्दल, या लोकांच्या अडचणी जे जो काय ते दूर करण्यासाठी सतत मी यापूर्वी केलेलं आहे, आता करतोय आणि भविष्यात करत राहीन सर्वाला सोबत घेऊन. त्या म्युन्सिपाल्टीज पुरतं नाही, जीवनातील ज्या ज्या अडचणी, या जे जे काय मूलभूत गरजा आहेत ते पूर्ण करण्याचे यापूर्वी केले, आता करतो. मी आणि माझा मुलगा आम्ही करत आलो, आता पुढेही करत राहू. अपक्षाचा हा फॉर्म मी काढून घेऊन स्वाती सचिन हुडे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि पक्षाबरोबर काम करणार आहे.
प्रचार करणार आहे?
प्रचार करणार ना, बिलकुल प्रचार करणार. वरिष्ठांचे आदेश आहेत त्यांच्या सोबत राहणार. जे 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 आदेश करतील त्याच्यावर पक्षाची सूचना असेल, युती धर्म म्हणून बनसोडे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या त्यांनी सूचना करतील आणि संभाजी पाटील हे ज्या यांनी, बसवराज पाटील जे जे सूचना करतील, अभिमन्यू पवार जे सूचना करतील, त्यांच्या सूचनेप्रमाणे पक्षाच्या ध्येयधोरणाबरोबर मी यापुढील जे वाटचाल चालू राहील.
आपण अर्ज माघार घेतला, उदगीरकर नाराज आहेत.
उदगीरकरांच्या उदगीरकरांचं काल त्यांच्या सोबत होतो, आज सोबत आहे, भविष्यात सोबत राहील.
काय आवाहन कराल?
म्युन्सिपाल्टी हा छोटा विषय आहे, त्याच्यापेक्षा मोठे काम करायचे मी त्यांच्या सोबत आहे. या शहराचा विकास आणि त्यांच्या ज्या काही अडचणी शक्य असले तर कोणी करेल, अशक्य असलेल्या अडचणी यापूर्वी केलं, आता करेल आणि भविष्यात करेल. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत उदगीरकरांच्या सोबत राहणार, उदगीरकरांना साथ देणार, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करणार. यापूर्वी केले, आताही करणार. कुठलं पक्ष पेक्ष तिथं बघणार नाही, जात बघणार नाही. सर्व जाती धर्म, म्हणजे हिंदू असेल, मुसलमान असेल, हरिजन असेल, सर्व 17 पगड जातींना सोबत घेऊन काम करणार. त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम यापूर्वी केलं, आताही करत राहील.